विकास कार्याच्या माध्यमातून जिथे जिथे विकास तिथे सुधाकर मामा खास हे ब्रीदवाक्य घेऊन सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात कार्य करणारे Navi Mumbai चे माजी महापौर सुधाकर सोनवणे यांचा वाढदिवस यंदा केवळ एक सोहळा न राहता सव्वीस नोव्हेंबर ते दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत सेवा सप्ताहाच्या रूपाने एका सामाजिक महाउत्सवात रूपांतरित झाला. माजी नगरसेविका डॉक्टर गौतमी सोनवणे आणि युवा नेता राहुल सोनवणे यांच्या नेतृत्वाखालील युवा टीमने हा वाढदिवस अत्यंत उत्साहात आणि समाजोपयोगी पद्धतीने साजरा करत प्रभागाच्या कुटुंब प्रमुखाचा उत्सव म्हणून त्याची उंची वाढवली. सेवा सप्ताहाची सुरुवात सव्वीस नोव्हेंबर रोजी संविधान दिनाचं औचित्य साधून झाली. या दिवशी पैगंबर शेख यांच्या महत्त्वपूर्ण व्याख्यानाने नागरिकांमध्ये संविधानाविषयी जनजागृती करण्यात आली. दुसऱ्याच दिवशी सत्तावीस नोव्हेंबर रोजी सुधाकर सोनवणे यांच्या शिक्षण आणि समाज परिवर्तन या चळवळीला पुढे नेण्यासाठी एक हृदयस्पर्शी उपक्रम राबवण्यात आला. कष्टकरी वसाहतीतील तब्बल सोळाशेहून अधिक गरजू विद्यार्थ्यांना लेखन साहित्य, वह्या आणि खाऊचं वाटप करण्यात आलं. शिक्षणाच्या माध्यमातून पिढ्यांचं परिवर्तन करण्याचा त्यांचा ध्यास आजही युवा टीम कृतीत उतरवतीये. सेवा सप्ताहात क्रीडा आणि आरोग्य क्षेत्रालाही विशेष महत्त्व देण्यात आलंय. अठ्ठावीस आणि एकोणतीस नोव्हेंबर रोजी क्रिकेट आणि फुटबॉल मॅचेसचे आयोजन करून खेळाडूंना प्रोत्साहन देण्यात आलं. तर तीस नोव्हेंबर रोजी सेवा सप्ताहाच्या माध्यमातून भीमनगर इथं आयोजित आरोग्य शिबिरामुळे नागरिकांना मोफत वैद्यकीय सेवा मिळाली आहे. तसंच क्रीडाप्रेमींसाठी एक डिसेंबर रोजी हार्डकोर जिम मार्फत स्ट्रॉंग मॅन कॉम्पिटिशनचं थरारक आयोजन करण्यात आलं होतं. सेवा सप्ताहाचा समारोप दोन डिसेंबर रोजी एका भव्य अभिष्टचिंतन सोहळ्याने झाला. संयमी आणि प्रेमळ नेतृत्व गुणांचं दर्शन घडवणारा हा सोहळा संध्याकाळी एका महोत्सवात बदलला. पुणेरी ढोलच्या तालात सुधाकर सोनवणे यांची दमदार एंट्री झाली आणि यावर्षी शुभेच्छा देणाऱ्यांची संख्या अनेक पटींनी अधिक होती, जो जनतेचा त्यांच्यावरील दृढ विश्वास दर्शवतो. या सोहळ्याचं सर्वात मोठं आकर्षण ठरलं ते विद्यार्थ्यांचे कलाविष्कार. विश्व बालक केंद्रातील विद्यार्थ्यांनी त्यांच्या शिक्षणातून परिवर्तन या चळवळीवर आधारित सुंदर नृत्य सादर केलं. सहावीतील विद्यार्थी कुमार आदर्श भालेराव याने मामांच्या व्यक्तिमत्वावर सादर केलेली स्वरचित कविता विशेष गाजली. जाती, धर्म, पक्षाच्या पलीकडे जाऊन विकास हा एकच ध्यास ठेवणाऱ्या सोनवणे यांच्या कार्यशैलीला जनतेने भरभरून पाठिंबा दिला. मी सुधाकर, मी सुधारक हा विचार घेऊन जनतेनं त्यांना अबकी बार सुधाकर सोनवणे मामा का षटकार हा विश्वास दिला.
लोकतंत्र में यही तो बात सबसे विशेष है. लोग जिनके साथ में है, लोक भावना जिनके साथ में है, लोक भावना का विचार करने वाला अगर लोक प्रतिनिधि है तो इस प्रकार का माहौल, इस प्रकार का चित्र हर कहीं दिखाई देता है. पावर क्या होती है? पावर यानी कि पावर हाउस तो ये है, ये जनता है, कष्टकरी पावर हाउस है. मैं पावर हाउस नहीं हूं, मैं तो इसको प्रवाहित करने वाला एक प्रवाह हूँ. और इसलिए आ, लोगों ने क्या कहा है वो उनकी भावना है, लेकिन मैं क्या हूं तो उनकी ताकत पर मैं यहाँ जो विकास का आ, सपना लेकर आ, चल रहा हूँ, पच्चीस साल में कहाँ से कहाँ तक पहुंच गया और उसको पहुंचाने में सबसे बड़ी अगर मुझे उपलब्धि मिली है तो ये पावर हाउस से मिली है। इसलिए लोगों ने आज कहा भी होगा कि PowerOfRabale, तो आ, इसमें कोई आ, विशेष बात नहीं है, जो भी है जन भावना है। हमने जब तक यहाँ पर दसवीं तक का शिक्षा शुरू किया तब हमने देखा था कि विजेटीआई पक्का जाएंगे, तो चार बच्चे हमारे विजेटीआई तक गए हैं। खेल कूद में इंटरनेशनल लेवल तक हमारे बच्चे गए हैं। जैसा आपने देखा कि मेरे जन्मदिन का तोहफा मुझे मिला है, बारह बच्चों ने यहाँ पर इंटरनेशनल रेटिंग चेस में ली है। खो खो के बच्चे खेलो इंडिया तक जाते हैं, कबड्डी के बच्चे नेशनल लेवल तक जाते हैं। तो जो परिवर्तन का सपना मैं आई I T का देख रहा हूँ, चुनाव के बाद अगर आ, सही हो जाए तो शाहू जी महाराज विद्यालय सीनियर कॉलेज होगा, महानगर पालिका का ये पहला सीनियर कॉलेज हो सकता है। और ये सीनियर कॉलेज, जैसे कि हम यहाँ कहते हैं कि आदरणीय गणेश नाईक जी ने मुझे आ, जब दो हज़ार ग्यारह में सभापति बनाया था शिक्षा का, तो मेरा शिक्षण देख के नहीं, मेरा जुनून देख के और मेरे पीछे का ये जो पावर हाउस है इसको देख के और जो काम मेरे ऊपर सौंपा गया था उसको पूरी तरह न्याय देने का काम मैंने किया। और मुझे मालूम है कि आने वाले समय में यहाँ सीनियर कॉलेज भी होगा और सीनियर कॉलेज जैसे बनेगा हमारा सपना होगा आई I T का, और उसका प्रिपरेशन हम यहाँ कर रहे हैं। जैसे जे एन यू के जो प्रोफेसर है, जे एन यू के जो पी एच डी होल्डर्स है, हमारे यहाँ पर टीस के प्रोफेसर है, टीस के हमारे जो पी एच डी होल्डर है, ये सारे हमारे साथ जुड़े हुए हमारे बच्चों को मुफ्त में मार्गदर्शन करेंगे। आई I T के आगे जाके हम निश्चित रूप से आ, मास्टर करने के लिए भी विदेश में बच्चों को भेज सकते हैं।
सामाजिक बांधिलकी जपत निस्वार्थ सेवाभावी वृत्तीनं काम करणाऱ्या लोकप्रतिनिधीचा वाढदिवस सेवा सप्ताहाच्या माध्यमातून प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचला, हीच या सामाजिक महाउत्सवाची खरी पावती आहे, असं मत अनेक कार्यकर्त्यांनी यावेळी व्यक्त केलंय. या सोहळ्याचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे सुधाकर सोनवणे यांच्या कार्यरूपी कॅलेंडरचं प्रकाशन करण्यात आलंय. त्या माध्यमातून त्यांनी केलेल्या विकास कामांचा आणि सामाजिक योगदानाचा स्पष्ट आढावा नागरिकांना मिळणार आहे. याच सोहळ्यात भाषण करताना सुधाकर सोनवणे यांनी आपल्या विकास कामांचा लेखाजोखा हा जनतेसमोर ठेवला आणि विकास कामांमध्ये अडथळे आणणाऱ्या विरोधकांना आपल्या भाषणातून जोरदार कानपिचक्या दिल्या आणि त्यांना सडेतोड उत्तर दिलंय.
मुझे जिनके कानों तक पहुंचाना था मैंने उनके कानों तक पहुंचा दिया है और उन्होंने सुन लिया है, उनके कैसे रहना है वो उनका विचार पक्का करेंगे। आपके चैनल के माध्यम से इतना ही कह सकता हूं कि लोक प्रतिनिधि को लोक भावना का आदर करना चाहिए। अगर लोक भावना का आदर आप करोगे तो आप कभी भी धार्मिक नहीं बन सकते हो, आप सामाजिक बन सकते हो और भारतीय बन सकते हो। कारण काय आहे की लोकांना थोड्या दिवसासाठी मूर्ख बनवता येते, सातत्याने नाही. आणि मी दोन हजार साली निवडून आलो त्यावेळेस लोकांना सांगितलं की लोकांना जर एखादी फांदी कापून कोणाच्या दारात लावली तर जसा सूर्योदय होईल, सूर्याची किरण त्याच्यावर येतील तर तिची सच्चाई लोकांच्या समोर येईल आणि ती कोमेजायला सुरुवात करेल. म्हणून बीज अंकुर जो आहे हा बीज अंकुर लोकसेवेचा दोन हजार साली या ठिकाणी रोवला गेला आणि त्याच्यातनं हा तो पुढे आल्यानंतर आता त्याचं वटवृक्ष झालेलं आहे. आणि म्हणून सुधारक सुधाकर अशा प्रकारची भावना लोकांची झालेली आहे. जी सुधारणा आपण पाहतोय शिक्षणामध्ये, आरोग्यामध्ये, पर्यावरणामध्ये आणि स्वच्छतेमध्ये, आपण कुठल्याही परिस्थितीत याला झोपडपट्टी म्हणू शकत नाही, याला गलिच्छ वस्ती म्हणू शकत नाही, ही कामगारांची वस्ती आहे आणि परिवर्तन आहे, खूप मोठं परिवर्तन आहे.
त्यामुळे हा सोहळा सामाजिक उत्सवाबरोबरच राजकीय महत्त्वाचाही ठरलाय. Bureau report, Navi Mumbai network.